कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचा थंबनेल आणि टायटल तुम्ही बघितलात तर आज सुद्धा आमच्याकडे काहीतरी जबरदस्त बनता आणि आज आपण मित्राकडे सुद्धा जाऊचे असो, पण जाऊच्या अगोदर जबरदस्त काय बनतात ता तुमका दाखवते, कारण आपण दर टायमाक जास्त करणार नॉनव्हेज डिशच बनवतो आणि आपलो मसालो असा तो नॉनव्हेज डिशमध्येच आपण जास्त करणार दाखवलो यूज करताना. तर आज दिव्या काय बनवता दिव्याकडनं जाणून घेऊया. बाकी तुम्ही थंबनेल तर बघितलात, तर जाऊया चला. मंडळी, दिव्या आपल्यासोबत असा. दिव्या, आम्ही आज काय बनवतो?
आज छोल्याची उसळ.
छोल्याची उसळ असा. आपणाक जास्त काय बघूक मिळायचा नाही, पण थोडं दाखवतो तुमका प्रयत्न करते की मसाल्याचो बरेच जण असतात की मसाल्याचो रिझल्ट डायरेक्ट डिशमधनंच दाखवा, म्हणजे डिश बनवताना. तर आज व्हेज जसं की आपण छोले बनवता दिव्या, तर सगळ्यात पहिले तर फोडणी देऊया मस्त. टोमॅटो पण म्हणजे आपण टाकून घेतलं. रेसिपी काय तुमका याची सांगूची गरज नाही, फक्त तुमका रिझल्ट दाखवते की व्हेज डिशेसमध्ये मसाल्याचा रिझल्ट कसो येता, कलर वगैरे कसं दिसता आणि काय. आला लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट, हळद टाकलो आणि आता फायनली आपण आपलो गरम मसालो, आपलो सॉरी, आता फायनली आपण भाजको मसाला ॲड करतो. मसाल्याचा नॅचरल कलर हा. आता आपण छोले ॲड करूया. म्हणजे आपण थोडासा वाटण टाकून घेतलं, थोडे पॉज घेत घेत आपण शूट करतो, थोडी जाऊची घाई गडबड असा आमका. आज घोडेमुखची जत्रा होती, तर मित्राकडे दरवर्षी आम्ही जेवू जातो रात्रीची, तर आता पण तिकडेच जाऊचा असा. आणि हे बनत होते ऑलरेडी, तर म्हटलं व्हेज डिशमध्ये कधी दाखवू नाही होते मसाल्याचा, म्हटलं याच्यात पण दाखवूया, म्हणजे कलर वगैरे कसं येतं तुमका कळत म्हणून. आता थोडासा वाटण आपण ॲड केलो आणि बाकी तुम्ही मसाला तुमच्या चवीनुसार यूज करू शकताय, की तुमका तिखट हवं असतं तर तिखट.
हे काय ऑलरेडी उकडलेलेच होते, त्याच्यामुळे काय वेळ लागायचा विषयच नाही. रेडी.
झालं. मीठ फक्त जास्त.
हा, मीठ दाखवूक नाही होते टाकताना. कोथिंबीर टाकूया. ओके. असे शोले किंवा असे तुमका व्हेजचे कुठची भाजी किंवा डिशेस बनवचे असले तर आपला मसाला मागवचा असलो तर सिंपल खाली नंबर दिलेलो असा. व्हॉट्सअपवरती फक्त तुमका मेसेज करूचा, कॉल करूची पण गरज नाही, फक्त व्हॉट्सअपवरती मेसेज सोडा. बाकी तुमका ऑर्डरचे डिटेल्स, कशी ऑर्डर करायची काय सगळा मिळून जाताला. हे बघा. रेडी तर मंडळी झालेले असत, आता जातोच निघतो तर जाता. आता तिकडे काय नॉनव्हेज जेवण आपण जेवतलो आणि जाता आता थोडेसे टेस्ट करून जाऊया. आत्ताच बनलेत आणि भटुरे पण बनवचे असत, ते काय दिव्यानी बनवतले, आपण तर नसतलो. इल्यानंतर बघूया, असले तर आपण टेस्ट करूया थोडेसे इल्यानंतर. जेवक जमता का काय माहिती, पण दरवर्षी आमका बोलवतं तेवढ्या प्रेमान तर जाणं खूप गरजेचं असा. तर चला बाहेर पडूया, टेस्ट करून बघूया मंडळी. या गरम असा एकदम जबरदस्त. भटुरे असतात तर आताच नाश्ता आता आमचा एक नंबर. या. चला मंडळी, जाऊचो टाइम झाला, आपण आता बाहेर पडतो. टाइम जरा लेटच झालो आम्ही, 7:45 कुडात पोहोचायचो होता, हेच 7:45 झाले. आई आणि बघतो टीव्ही.
चला.
चला.
सावकाश आहे.
होय, चला. होय होय,
चला. लोन करा 10 वर्ष.
फायनली लोकेशनवर येऊन पोहोचलो मित्राच्या घराकडे. लास्ट टाइम पूजा होती तेव्हा इलेलो चतुर्थीत, त्याच्यानंतर आता इलो.
ए, चावी टाक बाबू.
काय म्हणतो बाकी?
कसल्या भाषा?
कसे चालले दिवस?
दिवस काय चालला या बरा.
हा.
चालला या बरा.
वायफाय घेतलं?
हो.
अरे भाई, सगळे तयारी करून ठेवलंच बरे.
म्हणजे ते
म्हणजे आता आम्ही रवा घेऊ हरकत नाही आमका.
तुझ्यासाठीच घेतलं.
हो, सगळे तुटान पडले वायफाय वरती.
सोडायचं नाही.
ग्रुप केला नाही रे.
अरे.
रवा घेऊक बरा.
खुर्ची असा नाही, गोष्टी मारतो.
आमची सोय.
हो, आई आणि एकदम मस्त. मंडळी, हे बघा मित्राची आई.
रोज रोज का?
रोज रोज किती दिवसांनी इलो? खूप दिवसांनी इलो.
काय यार?
पप्पा काय?
पप्पा गाणं मरे एवढी भारी घेतल्या मरे.
हा, हुडी.
जुनी हा काय सांगतो हो.
तुळस परत रंगयला काय यंदा?
बाबा खूप वर्षांनी रंगवली.
एका नोटीस करूक नाही होते. मस्त वाटतं. आता फायनली आपण जेवक बसलो. आपल्या बाजू मित्र असा आणि तुमका जेवण दाखवते काय काय असा. जरा जवळ घ्या. इकडे सुक्या चिकन असा, इकडे ग्रेव्ही असा, आंबोळी आणि इकडे सलाड, कांदो, टोमॅटो, लिंबू. आणि आम्ही ऑलरेडी चालू केलो. टेस्ट एकदम दरवर्षी सारखीच असा, एकदम भारी. आना कसं वाटतं? आना दोन प्रश्न विचार.
दोन नको, चार विचार, पण जेवण झालं विचार.
तुला कसं वाटतं? काय रे? तुला कसं वाटतं?
इला बरं वाटलं.
हा?
इला बरं वाटलं.
वार्षिक आम्ही आता जेव्हापासून ओळखतो एकामेकास, क्रिकेटवरनं ओळख असा.
वार्षिक आता वार्षिक.
तर आम्ही दरवर्षी आम्ही येतो, इन्व्हिटेशन असता आणि आम्ही येतो. आणि आज घोडेमुखची जत्रा असा, तर आमका थोडक्यात प्रसादच म्हणते, प्रसाद म्हणतो ना, तर टेस्ट करून मिळाला. खूप चांगली मोठी गोष्ट असा. जत्रेक तर जाऊ नाही, पण ह्या चुकवू नाही. आता जेवण करूया या. चला मंडळी, जेवण वगैरे आमचं झालेलं असा आणि आता ताई आणि प्रसाद घेऊन जातो.
कधी येतल्यात पुन्हा?
पुन्हा आता लवकरच येऊया. Thank you very much. आता मी हळू चलतो.
चौकाच आहे.
टाइम किती कळलो?
मेसेज करा पोचल्यात का?
गड्या पेटना कसा देम झाला वाटतं. किती वाजले?
9 बेच्या.
चल निघतो. ऐक सांग.
मंडळी चला.
थंडी लागता मंडळी नो. वाटलं थंडी नसतली पण थंडी लागता जोरदार. बेकार.
तयारी करू.
आना भाई फुल तयारीमध्ये असा. मी जसं इले तरी नशीब जॅकेट घातले म्हणा, नाही तर काय करत नाही होता. बाबू गाडी चालवता, डोळ्यावर बसतलो. आणि असं पकडले. आना आता म्हणते कुडामध्ये नेऊन ड्रॉप करू होय, म्हणजे आना आमका सोडतलो ते.
एका सोडतलं.
ही आनाची गाडी हा, मग ती घेऊन आम्ही पुढे जातलो असा. चला.
चला चला.